आता इथून घ्या.
तो एक खेळ बघा ना, तो काडीचा.
हा, तो उईसुई म्हणतात त्याला, उईसुई.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त माझे व्हिडिओ बघत असाल. तर आज तुम्हाला डायरेक्ट मी दिसते साडीमध्ये. तर साहजिक आहे की साडी घातले म्हणजे मी चालले कुठेतरी. तर मी कुठे चालली आहे ते मी तुम्हाला सांगतेच थोड्याच वेळात. पण आता होते मी रेडी. तर खूप वेळ झाला मला रेडी व्हायला, कारण हे केसांचे ना अजिबात हेअरस्टाईल बसतच नाही आहे. इतका वेळ झाला मी क्लिपा ट्राय करते आणि इतके सिल्की केस आहे ना की ते अजिबात हँडल होत नाही आहे. शेवटी मी वैतागून पुन्हा नेहमीसारखी मागे लावून घेतली क्लिप. म्हटलं जाऊ द्या आता, आपल्याकडनं काय हेअरस्टाईल होणं शक्य नाही. आणि मला आज हेल्प करायलाही कोणीच नाही आहे. जी पार्लरवाली ताई आहे ती पण आज बाहेर गेलेली आहे, त्यामुळे तिच्याकडे जाऊन पण हेअरस्टाईल करता येणार नाही आणि कोणीच नाही. आणि माणसांचा तर प्रश्नच नाही आहे की ते आपल्याला केसांना क्लिप लावायला मदत करतील, शक्यच नाही. त्यांना सांगितलं इथे क्लिप लावते, ते दुसरीकडेच क्लिप लावतील. त्याच्यामुळे म्हटलं चला आता आपणच करू, पण काही झालं नाही. शेवटी घेतली मी साधी अशी क्लिप लावून आणि दिले केस मोकळे सोडून. तर चला आता मी रेडी होते. रेडी झालं की तुमच्याशी पुन्हा बोलते. मी झाले रेडी. रेडी म्हणजे काय नाही, मेकअप काय केलेला नाही, फक्त पावडर लावली, लिपस्टिक लावली, कानातले घातले, पण हे शॉर्ट मंगळसूत्र घातलेलं आहे. आता मला प्रश्न पडलेला होता की सोन्याचं मोठं मंगळसूत्र घालू की दुसरं काही घालू. खरंच मला ना सुचतच नाही आहे काय घालू आणि काय नाही. तर बघते, जर नाही काहीच वाटलं तर शेवटी पुन्हा मग ते सोन्याचं मंगळसूत्र आहे तेच घालून घेते. आणि हां, मग आता मी सांगते तुम्हाला की मी एवढी रेडी होऊन चालले कुठे. साहजिकच आपल्या लेडीजचा एक सण येतोय, तर म्हणजेच आपली वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेचे मला काही व्हिडिओज करायचे आहे, तर त्याच्यासाठी मी चालली आहे व्हिडिओ काढण्यासाठी. तर मग तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघत राहा आम्ही कसं शूट करतो, काय करतो, कुठलं लोकेशन सापडतं. आज तर लोकेशन पण आम्हाला कन्फर्म माहिती नाही आहे की कुठे व्हिडिओ शूट होणार आहे. आणि ऊन तर एवढं पडलंय भयंकर, त्यात हे मोकळे केस विचारूच नका किती घाम येणार आहे आणि किती थकवा येणार आहे. तर चला बघत राहा आम्ही कसे व्हिडिओ शूट करतो आणि कुठे जातो. चला तर मग भेटते आता तुम्हाला थोड्याच वेळात. आम्ही आलो आता लोकेशनला, सोबत आणलंय उन्नतीला ब्लॉग शूट करण्यासाठी. आता इकडे गेली आम्ही एंट्री, अहो गेले होते बिसलरी आणायला. चला तर मग बघू आता कुठे आम्हाला वडाचं झाड भेटतंय का कसे व्हिडिओ होत आहे. चला.
किती सही आहे बघा लोकेशन, मस्त आहे गार्डन.
मोर किधर मिलेंगे रे?
असेल हो, एवढे झाड आहे म्हणजे वडाचं झाड असणारच.
एक काम कर ना, बावळा दे ना कुठून
हा मग लोक मला वेळात नाही. आम्ही इथे पोहोचलेलो. तर आता मला वटपौर्णिमेचे रील्सच्या आधी थोडे साधे व्हिडिओ करायचे होते, कारण होतं कसं, आम्ही खूप महिन्यांनंतर व्हिडिओज करायला जातो, मग तेव्हा असं वाटतं की किती व्हिडिओज करून घ्यावे आणि किती नाही. इथे झालं काय, दिसली होती मला पाल, त्यामुळे खूप सारी भीती वाटत होती. आणि त्या आहोंना बोली मला सपोर्ट द्या, त्या आहोंनी डायरेक्ट उचलूनच घेतलं. आणि मग इथे सुरू झाले होते आमचे थोडेसे व्हिडिओ शूट करण्याचं काम. पण व्हिडिओ शूट करणंसुद्धा not easy, कारण कुठला अँगल कसा आला पाहिजे आणि स-, म्हणजे खूप सारा विचार करूनच व्हिडिओ शूट करावा लागतो. तर थोडं मी सजेस्ट करते, थोडं तो सजेस्ट करतो, त्यानुसार आमचे व्हिडिओ बनवण्याचं काम चालू असतं. आणि खूप महिन्यानंतर गेल्यामुळे ना असे खूप सारे व्हिडिओज बनवून ठेवते आणि मग जसा टाईम भेटेल तसा एक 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 फेसबुकवर म्हणा किंवा इन्स्टावर, यूट्यूबवर टाकत चालते. तर <laughs> इथे चालू होतं, इकडे जा तिकडे जा, असं कर तसं कर, आणि खूप सारी मज्जा पण येत होती आणि व्हिडिओ पण आमचे बनत होते. म्हणजे करायला गेली होती वटपौर्णिमा Shoot आणि त्याच्यामध्ये मी खूप सारे असे व्हिडिओज पण बनवून घेतले. त्यानंतर दिसलं आम्हाला एक असं मस्त असं लोकेशन की जिथे मस्त असे पायऱ्या वगैरे होत्या आणि हातात होतं माझं सगळं ते वटपौर्णिमेचे पूजेचं सामान, ते मी ठेवलं एका ठिकाणी. आणि त्यानंतर लावली एक आयडिया की मी म्हटलं मस्त वर चढत जाते आणि तिकडून एक रील शूट होईल आपली की मी फक्त उतरत येते. म्हणजे असं काही ना काही असं डोकं लावावंच लागतं आपल्याला, तेव्हाच कधी आपले छान व्हिडिओज होता. आणि हे गार्डन पण आहे ना खूप मस्त होतं की जिथे खूप सारं हिरवं हिरवं होतं आणि सगळ्यात मेन म्हणजे तिथे सावली होती.
तर आम्ही वटपौर्णिमेच्या रील्ससाठी साधे रील्स तर केले, पण खूप सारा घाम पण येतोय. काय हो काय उद्योग करतील हे चालताना, यांचा भरोसाच नाही. चला आता करूया वटपौर्णिमेची रील शूट. आता बनवते मी पूजेचं ताट. बघा सगळं घरून आणलेलं आहे. आता ताट बनवते आणि रील शूट करते. आहोंनी बघा किती मस्त असं जास्वंद आणलंय पिंक कलरचं. हे अजून भरपूर तिथे काढायचे ना हो मग.
नाही का, मला लक्ष नाही.
ते पण किती येते पिंक कलरचे.
फायनली जे करण्यासाठी आलो होतो वटपौर्णिमा Shoot ते स्टार्ट झालं. पण तिथे तुम्ही बघू शकताय की किती झाडं आहे, किती जंगल टाईप आहे, खाली एवढा कचरा आहे की म्हणजे मला असं बिना चप्पल काढून आहे ना शूट करणं जमतच नव्हतं. विचार केला होता की चप्पल काढूनच आपण व्हिडिओज करावे, पण जमलंच नाही. शेवटी त्याला म्हटलं की शक्यतो जेवढं होईल तेवढं तू माझी का चप्पल दिसू नको देऊ, आणि त्याप्रमाणे शूट कर. तर मग तीन चार रील्स केल्या मी वटपौर्णिमेच्या. मग थोड्या ह्या अँगलने, थोडं त्या अँगलने, नंतर काही सोलो. आणि ह्यावेळेस असं झालं आहे ना की मला हो ना खूप सारं मनवावं लागलं आहे, तेव्हा कधी ते वटपौर्णिमेच्या एका थोड्याशा शॉर्टमध्ये ते आलेले. काय झालं होतं त्यांना खरंच माहिती नाही की ते त्यांचा मूडच नव्हता यावेळेस रील शूट करण्याचा, पण तरी आले. मग त्यानंतर इथे घेतला आम्ही पूजेच्या ताटाचा एक शॉट, त्याला म्हटलं तोही आपल्याला टाकता येईल. त्यानंतर पूजा करण्याचं व्हिडिओ शूट करत होते, पूर्ण ताट मिनिट बनवून घेतलं. आणि नंतर मस्तपैकी धागा बांधतानाचा व्हिडिओ. आणि ऑलरेडी माझ्या आधी तिथे कोणीतरी येऊन ना पूजा करून गेलेलं होतं, त्यामुळे ऑलरेडी वडाला धागा तसाच होता. आणि अशा प्रकारे माझी एक रील शूट झाली. त्यानंतर आहोंसोबत रील करायची होती, त्याचं स्टार्टिंग चालू होतं, पण डासं इतके की आहो अक्षरशः ते डास झटकत होते, तेव्हा कधी रील शूट होत होती, कारण व्हिडिओमध्ये सुद्धा डास दिसत होते, खूप भयानक डास होते, इतके चावले आम्हाला तिथे. पण खूप सारी मेहनत करावी लागते बुवा व्हिडिओ शूट करण्यासाठी, तेव्हाच व्हिडिओ बनत असतो. दिसायला आपल्याला ते दहा पंधरा सेकंदाचं वीस सेकंदांचं दिसतं आणि असं वाटतं बस तेवढाच व्हिडिओ आहे, पण तो शूट करण्यासाठी लागणारी मेहनत, अजून खूप सारे रिटेक, त्याच्यानेच माणूस जाम होऊन जातं. असं चालू होतं आमचं इकडून तिकडे शूट करणं वगैरे. आणि आहोंना मनवल्यानंतर आहो एका शॉटसाठी फक्त व्हिडिओमध्ये आले. आणि त्यानंतर पुन्हा त्याला म्हटलं अरे इथं लोकेशन छान आहे, एक माझा पुन्हा सोलो व्हिडिओ शूट कर. तर वटपौर्णिमा झाल्यानंतर पुन्हा मी एक निघता निघता एक शूट करूनच घेतला. म्हणजे मला असं होतं ना की किती व्हिडिओ शूट करू आणि किती नाही.
फायनली वटपौर्णिमेचं शूट झालं. अवतार किती खराब झाला, ऊनच तेवढं आहे, बापरे एवढा घाम येत होता आम्हाला. आणि त्या तिथं डास डास खूप परेशान करत होते.
वड बाय वड वड बाय वड बाय हा काय वड.
कुठे पण तो कसा मध्ये कंपनीच्या वडाची झाडं एवढे पण अजिबात नीट नाही की जिथं नीट करता येईल. आता चाललो पोरांना घ्यायला, पोरं सोडलेले बहिणीकडे आणलेलं होतं इकडे मी उन्नतीला ब्लॉग शूट करण्यासाठी. आता पोरांना घेतो आणि जातो घरी.
चला आता आलो आम्ही शूटवरून, आल्या आल्या फ्रेश झाली आणि दुसरा ड्रेस I mean दुसरा शर्ट घातला. खूप सारं गरम होत होतं, खूप ऊन होतं, इतका घाम बापरे. आणि तिथे डासांचं तर वेगळा स्थान होता आम्हाला. पण केलं कसं बसं शूट कंप्लीट. आता खूप हवा पण सुटली आहे आणि ढगही भरून आलेले, म्हणजे आता पाऊस इकडे पडणारच, कारण घामच तेवढा येत होता, म्हणजे पाऊस येईलच. चला आता आहे ना थोडा मी आराम करून घेते आणि संध्याकाळी भेटते मी आता डायरेक्ट, कारण आपण थोड्याफार जरी रील केल्या ना, चार पाच जरी रील केल्या तरी खूप दमायला होतं आणि खूप सारं टेन्शन येऊन जातं. चला मग भेटूया संध्याकाळी.
आता वाजत आले सव्वा सात. आज माझा स्वयंपाक पण बाकी आहे, अजून स्वयंपाक करायचा आहे मला. पण आज तर भाजी निवडण्यापासून सुरुवात आहे. आहोंनी आणून दिलंय मेथीची भाजी. वर माझा अजून इकडे झोपलेलाच आहे. त्याची स्कूलमध्ये झोपायची सवय मोडायची होती मला आणि तो ॲटोमॅटिक झोपूनच जातो. कसं करू या पोराचं ना, मला खरंच समजत नाही. आता बघा यांनी आणून दिली मेथी, त्याला पण थोडेसे फुलं फुलं आहे, पण निवडावी तर लागेलच. आहोंना खायची होती आज मेथीची भाजी, त्याच्यामुळे ती घेऊन आले. चला आता पहिले मी मेथी निवडून घेते आणि नंतर स्वयंपाकाला लागते. आता वाजत आले आठ. माझा अजून स्वयंपाकाला काहीच पत्ता नाही आहे. म्हणजे मला मेथी निवडत निवडतच इकडे परम खेळतोय. परम कशी खेळते तू? पोलीस गाली. तर पोरं इकडे खेळताय. आता मी लागते स्वयंपाकाला. मेथी निवडत निवडतच मला अर्धा पाऊण तास झाला. आता हे बघा इकडे मेथी धुवून घेतली मस्तपैकी. इकडे मेथीसाठी लागतो मला कांदा, मिरची आणि लसूण. आणि इकडे आहे खिचडीसाठीचं बनवून घेतलेलं आहे मटेरियल. आमच्याकडे म्हणजे तुम्ही काहीही बनवा, खिचडी रे येडपट मटेरियल, खिचडीसाठीचं मटण.
मटण खिचडी सारखं मटण मटण मटण
काय पोर आहे यार माझे. तर कितीही काही बनवा, आमच्याकडे खिचडी ही दररोज होणारच. तर आज करायची आहे मसाल्याची खिचडी, मेथीची भाजी आणि भाकरी, जी आमच्या शिवायला अजिबात आवडत नाही.
करणारच. मी तर खिचडीच खाणार नाही.
<laughs>
काय पण भाकरी, परवा पण भाकरी.
परवा भाकरी खाल्ली तू?
मग
परवा कोणती भाजी बरोबर भाकरी खाल्ली? काल अंड्यांची भाजी होती, अंडा करी होती म्हणून भाकरी खाल्ली ना.
नाही नाही, आज मी खिचडी खाणार आहे.
चला आता पटकन मी करते मेथीची भाजी बनवते आणि जर जमलं ना तर मी व्हिडिओ करते. कसं होतं, व्हिडिओ करत करत आहे ना मलाच खूप टाईम होऊन जातो स्वयंपाकाला. आता ऑलरेडी आठ वाजत आलेले. जर व्हिडिओ करत बसले ना स्वयंपाकाचा तर मला नऊ वाजायला बसले. तसं मी आता आहोंना विचारते की जेवायला किती वाजता येणार आहे. जर ते थोडे लेट येणार असेल तर मी मेथीची भाजी कशी बनवते ना ते नक्की व्हिडिओ टाकते. कारण मला एक कमेंट पण होती की मेथीची भाजी कशी बनवता तुम्ही, ती शेअर करा. तर मग ठीक आहे, चला त्यांच्याकरता तेवढं. फायनली आवरलं सगळं, झालं माझं काम. बघा किती वाजत आले, सव्वा नऊ.
ही बघा,
ओ काय बघा, तुम्हाला काय दाखवायचंय?
ही बघा, चिवायला लागलं,
शिवाय नाही दादा बोलायचं.
दादाला लागलं.
तुम्ही काय करताय परम, शिवान इधर आओ तो दिखाओ तुम्हारी गाडी, इधर आओ ना.
हे बघा,
हे बघा कोणी घेतली?
पप्पानी.
व्हेरी गुड, छान छान.
याच्यात काय नाहीये.
काहीच नाही आहे याच्यात.
नाही.
मग याच्यात गाली टाकून आणा ना तुम्ही, जा.
काय
तर सगळं आवरलं, पण गरम एवढं होतंय, एवढा पाऊस झाला तरी गरमी काही कमी होत नाही. तर मग म्हटलं चला आता यांना मेथीची भाजी कधींचं होतं की मेथीची रेसिपी टाका, मग मेथीची पण रेसिपी टाकली. आता कोण आलं बरं? आणि चालू आहे आता काम आवरायचं.
चला ग, कटिंग जायचंय.
आता राहिलाय फक्त हॉल आवरायचा.
हा
ए हा पसारा कोणी घातला हॉलमध्ये? हे नाही अजिबात नीट बोलत नाही, मला इतका वैताग येतो ना.
नाही, अजून लांब आहे, थोडा वेळ जायचंय.
आता गप्प बैस. परम परमचे आले पप्पा, त्याच्यामुळे हा कधींचे आले होते, जसं काही
कधींचे आले होते.
चल सरका
कधी भेट किती दिवसांनी भेटले तुम्हाला.
सरका. हा मला लागू तुझं,
तुम्ही गालीत लागवत होते ना, कोणाला लागवत होते?
ए सरी काका बोलल्या पप्पांना हकल.
तुला तु- तुला रागवलं ना.
बाय गा.
चला, बस झालं, बस झालं, लगेच लय प्रेम नका दाखवू, चला.
हा चला आता गप्प बसा. तर झालं माझं सगळं आवरलं आणि आज हे पण लवकर आले, बरं झालं. माझं स्वयंपाकाला पण खूप उशीर झालेला, जस्ट आता बसली.
सॅटरडे.
आता अरे दोन मिनटं हे ना मी शिवायला किती समजावत जाऊ ना, मला खरंच कळत नाही. जेव्हा पण मी मोबाईल धरते ना तेव्हा शिवायचं असंच राहतं.
मला पेन पेन
आणि इतका दिवस थकलेला होता ना, आज ते शूट वगैरे सगळं केलं आणि त्यात नंतर मेथीची भाजी निवडण्यापासून सुरुवात होते.
पेन
नंतर आठवलं की एका जणाने कमेंट केलेली आहे मेथीची रेसिपी द्या, पुन्हा तो व्हिडिओ शूट करत बसले. सगळं आवरत आवरत मला वाजून गेले नऊ, नाही तर स्वयंपाकाला एवढा वेळ लागत नाही. पण ठीक आहे, असू द्या, कधीतरी होतं. अरे परम परम तुला बाय करायला यायचं नाही का?
यायचे ना म्हणजे छोटे छोटे पॅन्ट येतो ना मला, छोटे पॅन्ट येतो मला.
यायचं ना शपलाईप कला करायला? छोटे पॅन्टवर
हे पण मी पण खाली नंगा नाहीये,
काय काय करू यार मी, ए
मी खाली नंगा नाहीये बा, चड्डी घातलेली आहे.
काय सांगावं या पोराला कसं वागायचं असं.
हे युट्यूब खरं नको मांग, मी नंगा आहे, मी चड्डी घातलेली खाली.
तुम्ही याच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देऊ नका, हे ना असंच मध्ये मध्ये काही ना काही बोलत राहतं. ठीक आहे, जाऊ दे, चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. पमा व्हिडिओ आवडल्यास बोल ना त्यांच्याशी, व्हिडिओ आवडल्यास नाही सांगणार? हा, व्हिडिओ आवडल्यास किती गोड बोलतं माझं बाळ. आणि हे एवढं मोठं झालंय पण अजिबात सुधरत नाही. शिवाय ग पाच मिनिटं. तुमच्या घरी पण असे दोन कार्टून आहेत का, एक एवढं हुशार आणि एक एवढं वेड? मी लाख कोशिश करते की याला असं बोलायचं नाही, पण हाय ना मला बोलण्यावरच भाग पाडतो. ठीक आहे, चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, छान छान कमेंट्स करा आणि जर कोणी नवीन असेल की ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला, पमा इकडे बघून सांग, आमच्या चॅनलला.
कला आणि.
Bye, see you, good night.
थंडी का bye. Good night.